चिठ्ठी कशाला लिहिली सांगा चंदाबाईला.
अरे पण माझं काय वय का चिठ्ठी लिहायचं?
मग आम्हाला तेच म्हणायचं तुम्हाला पटत.
हे कोणी लिहिलं
हे कोणी दिसेना पण मला चिठ्ठी कोणाकडे देऊ? खंड्या येतोय काय ना? ए खंड्या, इकडे.
कोण बी आलो का हो मंदाबाई?
हा तूच. अरे मंदा नाव आहे का माझं? चंदाबाई नाव लक्षात राहतं का नाही?
हा
धर हे धर.
मला मी लहान आहे अजून.
गसपान डावळ्या ते तुला नाही. ही चिठ्ठी ना आबांना नेऊन दे एवढी.
आबाला मी नसतो देत, आबाला मारते ना असलं दिल्यावर मला.
ऐक ना, तू इकडे इकडे ये ना, तिकडे तिकडे काय पळता काय? मी तुला धरत पळू काय? एवढं काम कर माझं. मी ना केलेत गुलाबजामुन, तुला देते खायला मग.
गुलाबजामुन फक्त गुलाबजामुन नसतंय भागत.
वरती 50 रुपये पण देते ना.
50 रुपये 100 देतात तर मग देतो.
हा बरं 100 देते, पण ही चिठ्ठी ना आबांच्याच हातात द्यायची. कोणाच्या हातात दिली ना बघ मग उलटा करू को हाणीन तुला.
हा देतो ना, मायाकून काम चुकीचं होतच नाही.
हा ना, जा म्हणून एवढा हुशार आहे तू.
हा मग लहानपणीपासूनच. चंदाबाईची चिठ्ठी आबाला द्यायची. आबा आबा चंदाबाई चंदाबाई चिठ्ठी चिठ्ठी, आबा आबा चंदाबाई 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 चिठ्ठी, आबा आबा चंदाबाई चिठ्ठी, आबा.
खांडे भाऊ?
हो
अरे काय झाली गण म्हणतोय माग?
चिठ्ठी द्यायची.
चिठ्ठी
हो
कोणाला द्यायची ती चिठ्ठी?
तुम्हाला.
बाया मला
हम्म
काय ते चिठ्ठी?
वाचा की.
तू ना कधी काय करशील ना काही नाही, काय सांगता येत नाही बाबा. आज संध्याकाळी आपल्या जागेवर भेटशील का? कोणाला लिहिली?
तुम्हाला.
मला लाज वाटते काय? लाज वाटते वहिनी ना मी तुझी.
नाही मी नाही लिहिली.
तो नाही लिहिलं आता तर म्हणे तू लिहिली. अरे तुला लाज वाटली पाहिजे ना, वहिनी म्हणतो ना मला तू.
हो
हे बोलत लाज वाटते का रे? दिवस साधा दोन चार ठेवू. तुला माहिती आहे का संत्याची बायको आहे मी?
हो.
बाई काय लाजली. हे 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 काय करतोय तुला? चल माझ्या नवऱ्या चल, तुला असे धुपतो काढायला की ना. उगाच काही नाही ते म्हणून तू नाही लिहिली आता तर भोकला ना तू लिहिली.
वहिनी मी नाही, पण वहिनी मी नाही लिहिली. नाही नाही आता आठवलं, मी नाही लिहिली.
तस लिहिली, तस लिहिली, मी तुला सांगते त्याला.
वहिनी मी नाही लिहिली. हो वहिनी, अहो ते माझ्या तोंडातून निघलं.
लिहिली म्हणलं ना तू मी लिहिली. तोंडातून काय काय निघत काय नाही ना, आता तुला दाखवते.
आम्हाला येता येत नाही.
थांब घे. हा उठा
उठा
उठा म्हणजे साधन का हे माणूस नाही पेदाडावर नाही पेडे पडेलच राहत.
ए बडबड करू नको. मी
ये बघा, हे जे तू लई खांड्या भाऊ खांड्या भाऊ करताना बघा त्यांनी काय केलंय.
काय केलं त्यांनी?
हे बघा मला चिठ्ठी लिहिली आणि मला म्हणतोय बघा
चिठ्ठी लिहिली?
तू हिचे पकडा ना जरा.
संध्याकाळी मळ्यामध्ये आपल्या जागेवर ये. कोणची जागा तुमची?
नाही
मला विचारा, याला विचारा, कोणती जागा रे, कोणती जागा?
तू हे लिहिली तू माझ्या बायकोची चिठ्ठी लिहितो?
मग
नाही बाबा, अरे बाबा, अरे बाबा नाही ना, मी चिठ्ठी लिहित.
काय तू थांब जरा, इकडे इकडे इकडे.
मला लिहिता तरी येतंय का? मला लिहिता येतं का?
तू तलवार घेऊन ये, मी खुपसून टाकतो मी.
अरे बाबा मी नाही ना लिहिली चिठ्ठी.
मग तुम्ही लिहिली मग चंद्रबाईनी
चंद्राबाईनी. नाही नाही, चंदाबाईला आबानी.
आपण लिहिली?
हा
खरं सांगा, खोटं निघलं तुला खूप.
खरं ना.
तू तलवार घेऊन ये. मी याला बरोबर करतो. चल चल चल,
चला
वाटलं नको बाई आबा अशी करते म्हणून.
निस्ती नाही निघो मग तुला सांगतो मी तुला.
नीट चला.
चल चल चल, सरळ चल सरळ. तू पेला तुम्ही पेलोय, सरळ चल.
तुझ्यामुळं तसं चला वडीतच तसं.
चल तुला टाकतो मी.
हे बघा आबा,
इथं इथं वाट बघत बसली वाटतं तुम्ही.
काय रे?
हा तुम्हाला पटतंय का पाहिजे?
काय
बोल तू बोल.
कोणाची वाट पाहतोय बाबा?
हा कुणाची?
कोणाची म्हणजे? अरे म्हणजे का वाचत माझे इथं बसलोय झाडाखाली, तर काय त्याला एवढं
मला नाही का माहित कमून थांबला तिथून?
का?
हा मै माय वरून बघत असेल तर काय माहित असेल?
अरे आता काय तुझ्या माईला दाखवायचं राहिले, सगळं तर दाखिले आतापर्यंत.
हा मग तुम्ही काय आता तुम्हाला शोभत आहे का हे आता ह्या वयात काय शोभत आहे?
हा.
वाटलं नव्हतं आबा तुम्ही असं करसाल म्हणून.
हा
ए पूजा, काय ते गडगड सांगा ना, काय ते काय
तुम्हाला शोभत आहे का चिट्ट्या लिहायला?
हा ना,
चिट्ट्या लिहायला शोभत आहे?
चिट्ट्या?
हा
आम्ही तर स्वप्नात पण विचार नव्हता केला आबा तुम्ही असे
कसल्या चिट्ट्या?
हा
अशी.
आपण कसली चिठ्ठी, कसल्या चिठ्ठ्या लावल्या तुम्ही? काय
तुम्ही त्या चंदाबाईला चिठ्ठी नाही लिहिली?
चंदाबाईला चिठ्ठी
आता कसं झालं, आता कसं झालं?
नाही.
तुम्हाला काय पडतंय का?
आम्हाला कळलं ना तुमचं सगळं खरं काय ते.
मग
अरे कशाची चिठ्ठी, कोणती चिठ्ठी, मी काय लिहू चिठ्ठी?
तुम्ही चिठ्ठी कशाला लिहिली सांगा चंदाबाईला?
अरे पण माझं काय वय का चिठ्ठी लिहायचं?
मग आम्हाला तेच म्हणायचं, तुम्हाला पटत.
हे कोणी लिहिलं?
हो बघा बघा,
काय आज संध्याकाळी मळ्यामध्ये आपल्या जागेवर भेटशील का?
कोणती जागा आहे तुमची?
कोणता माळा,
हा कोणती
जागा कोणती आहे तुमची?
कोणता माळा कोणाचा?
जागा पण मला कोण आता मला काय माहिती कुणाची चिठ्ठी ही, मी काय लिहू चिठ्ठी? हे काय माझं अक्षर आहे वय रे? हा तुला माहित नाही का माझं अक्षर कसं आहे ते? वय का पूजे, तुला माहित नाही का माझं अक्षर कसं आहे? माझी की चिठ्ठी कोणी आणली?
आता आम्हाला काय माहिती, ते तोच तर म्हणला.
यांनी सांग बघ,
इकडे इकडे काय मी लिहिली ही चिठ्ठी? कोणाला लिहिली मी? मी लिहिली का?
तुम्हीच लिहिली, खोटं का म्हणून बोला ना त्यो.
हा ना
अरे सांग ना कोणी दिली, कोणी दिली ही चिठ्ठी? हा
सांग लवकर.
थांबा थांबा थांबा. हा ही चंदाबाईनी तुम्हाला दिली.
हा हा चंदाबाईने मला चिठ्ठी दिली.
चंदाबाईने दिली, खरं सांग बर का. आज म्हणतो आबाने चंदाबाईला दिली, आता म्हणतो चंदाबाईने आबाला दिली. काय तर खरं सांग, मी लय मारेन बर का तुला पण.
आता सांगते खरं, आता खरं, खोटं निघलं तर मारा मला आता.
बघा चल बरं तुझ्याकडे.
हा
अहो पण मग ते कशाला लिहिली बरं?
आपण जाऊ जाऊ द्या ना, पण कशाला आता?
काय नाही, तिला
हा
हा आबा
मी मारून टाकतो. तू मग तलवार आणलीस का खुपशी तर तिला मी.
कसं काय चाललं चाललं चाललंय माणसाचं काही कळतच नाही.
तू चल चंदाबाईकडे चल, तिला सांगतो. चला
आबा नाही ना आबा
अरे पण जाऊ द्या, काय करायचं? अरे पण नको,
काय जाऊन दे नाही,
चला चला, माझं बी खरं खोटं झालं पाहिजे.
चला चंदाबाईला मी टाकतो मारून बरोबर.
ऐक तर माझं. ए आबा, ए
चला चला.
चल.
हा, पण ते
थांब इथं, थांब
बोलून
खरे खरे पण
थांब.
घेऊ काय ते काय.
हा पटतंय का तुम्हाला? हे पटतंय? हा पुढं काय रे तू त्यांचे पैसे जरा पटतंय का तुम्हाला?
काय पटतंय?
काय पटतंय?
काय पडतंय? आम्हाला वाटलं नव्हतं तुम्ही असं करशाल म्हणून.
हा ह्यासाठी आलात का आमच्या गावात तुम्ही?
ए सांगत्या थोबाडाला आवर घाला.
तू आबाला आवर का मै तलवार.
त्यांना काय बोलायचं? तुम्ही तुम्ही काय करता ते पाहा ना पहिलं.
हा.
काय केलं पूजा मी? तू असं काय बोलते?
काय करते
हा
तू मै तलवार कुठे रे तलवार?
तुम्ही? बसा शांत, कुठे धरा तलवार तलवार.
ए तीच तलवार घे ना तू मुंडका छाटी ना का थोबाडाला ना द्या
मै मला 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 मी
एक थांब,
मुसकाडे.
थांब.
चंदाबाई,
मग एक तर तुम्ही
ही चिठ्ठी तुम्ही लिहिली का मला?
हा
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 आज संध्याकाळी मळ्यामध्ये आपल्याला. हो गो बाई, मी कशाला लिहीन?
हा
अयो बरं झालं आबा, मला तुम्हाला हे सांगायचं होतं. हो हे टरमळ माझ्याकडं की मला मला चिठ्ठी लिहिली ह्या
हा
अहो, नाही आबा,
पोरांनी. हा आणि तुमच्याकडे येणार होती जावाई चिठ्ठी घेऊन पळत आलं गावात.
हे लिहिली.
हा
हा त्याची चिठ्ठी नाही घेतली.
नाही आबा, ह्यांनीच दिली माझ्याकडं.
बरं झालं बाबा बघा.
हा हा
थांबा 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 रे.
आबा
हे लय फालतू पोरग आहे, दिसत तसं नाही, भोळ्याचं सॉंग घेत.
हा
नाही आबा, खरं नाही.
मुस्कडे खरं बोल,
खरं सांग काय ते,
ह्यांनीच मला बोलिलं आणि म्हणलं गुलाबजामुन देतो, चिठी दी.
खरं बोल. हा, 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 हा. कसा खोटं बोलतो.
काय म्हणतात? खरंच म्हणाले का तो?
अरे ते भोळे आहे, मी त्याला म्हणलं जाय तू गुलाबजामुन खाऊन, पण आलो घरात आणि लगेच म्हणतो चंदा ऐक ना, हो की तुझ्यासाठी चिठ्ठी जवळ यायला लागलं.
हा
मी दिला दोन कानसडीत त्याच्या.
तुम्हाला ह्याने चिठ्ठी दिली, तुम्हाला दिली ती.
हा हा
आम्हाला म्हणतो पहिले म्हणतोय आबाने चंदाबाईला दिली, चंदाने आबा तू चिठ्ठी.
ऐक ना संत्या, तू आधी
बघ. हा
नाही नाही ना सांगितलं.
हा
अरे नाही ना बाबा, नाही ना दिली.
हा नक्कीच आणलं पाहिजे.
हाणलं पाहिजे.
म्हणजे काय कमाल झाली होय पोराची खरंच.
हा मग काय
हा बरं मी काय म्हणतो चंदा, खरंच तू चिठ्ठी दिली नव्हतीस ना?
बोल ना. मीच दिली होती.
हा अगं तुला काही लाज वाटते का नाही?
हा
हा आणि कुणाला कळालं म्हणजे?
येत येत काय लाजायचं, तुला तर दिली मी, का लोकांना देत बसले काय?
अगं म्हणजे मग आता माझा संसार वेगळा आहे, तुझा संसार वेगळा आहे, जुनं गेलं झालं सगळं संपलं, आता ती गोष्ट वेगळी होती.
संसार जरी वेगळे आहेत ना, पण प्रेम आपलं जुनं आहे. ओल्ड is gold असं लिहून ठेवलेलं आहे कुणीतरी.
अगं कशाचं ओल्ड इन गोल्ड? हा आता काय वय का चिठ्ठ्या द्यायचं आपलं? हा
प्रेमाला वय नसतं, समजलं का?
आता काय समजून सांगावं बाबा हिला. अगं हे बंद करणं असलं कुणाला कळालं तर काय म्हणतील?
तू ना सरपंच झाल्यापासून लय बदललाय बरं का.
अगं पण तुझा नवरा एवढा चांगला आहे, कशाला आता पुन्हा ते जुनं उगाळीत बसतीस?
आधी किती जीव लावायचा, आता कसं वाटतोय?
वागतो म्हणजे काय, आता लग्न झाले तर सून आली घरामध्ये. हा
हा लोकांचे लग्नच होत नाही, तुझं एकटंच लग्न झालंय.
मग आता काय मी कमाल बाबा या बाईला कसं सांगावं समजून. हा.